जुना जालना भागात मध्यरात्री गोळीबार तरुणाच्या जबड्यातून गोळी आरपार उपचार सुरू दोन्ही हल्लेखोर दुचाकीवरून फरार होताना सी सी टी व्ही कैद पोलिसांचे तीन पथक आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना उपविभागीय पोलीस अधिकारी यांची माहिती जालना शहरातील जुना जालना भागात मध्यरात्रीच्या सुमारासह गोळीबाराची थरारक घटना घडली डॉक्टर बदरुद्दीन यांच्या निवासस्थानासमोर घडलेल्या या घटनेत अकबर खान बाबर खान व्यवस्था एकतीस हा तरुण गंभीर जखमी झालाय सध्या त्याच्यावर जालन्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत सदरील घटना रात्री दोन वाजून दहा मिनिटांनी घडली दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञातांनी चेहऱ्यावर मास्क घातले होते त्यांनी याआधी औरंगाबाद चौफुलीकडे जाणाऱ्या रस्त्याची विचारणा केली आणि तात्काळ जवळून गोळीबार केला आरोपींनी डोक्यावर गोळी मारण्याचा प्रयत्न केला मात्र जखमींनी प्रसंगवादान राखून हालचाल केली मुळात जो गोळी जबड्यातून आरपार गेली नी दुसरा गोळीबार करण्याचा प्रयत्न केला असता आजूबाजूच्या तरुणांनी आरडाओरड केल्यामुळे आरोपी तिथून दुचाकीवरून पळून गेले घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्साल अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्यासह पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी तातडीनं पोलीस घटनास्थळी धाव घेतले या घटनेनंतर दोन्ही अज्ञात हल्लेखोर हे दुचाकीवरून फरार झाले होते गुणाक करून दुचाकीवरून फरार झालेले हे दोन्ही हल्लेखोर रस्त्यावर तसेच राजाबाग शेरसवार शेरस्वार कबरेस्थानजवळील सीसीटीव्ही कॅमेरात कैद झालेत या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे कदिमजालना पोलिसांनी कडून घटनेचा पुढील तपास केला जात आहे दरम्यान वाजेद खान नबाब खान यांच्या फिर्यादीवरून कदिमजालना पोलीस ठाण्यात खुणाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि पोलीस ठाण्याचे दोन पथक आरोपीचा शोध घेत आहेत आज रात्री पहाटे 2 वाजलेच सुमारास मुजाहिद चौक या ठिकाणी गोळीबाराची एक घटना घडलेली अकबर खान बाबर खान ते फिरेकडे असे आहेत त्यांच्या राजनाने काळ्या रंगाच्या शिजगाडीवरून येऊन फायरिंग केलेली आहे एकच राऊंड फायर झालेला आहे फायरिंगचा आवाज ऐकून त्यांचे मामा त्या ठिकाणी पोहचते जमाव जमला त्यानंतर मग त्यांना हॉस्पिटलाइज केलेला आहे आणि वाजिद खान यांच्या फिर्यादीवरून आपल्याचा गुन्हा दाखल आहे एकशे नऊ भारतीय न्यायसंहितेनुसार हा गुन्हा दाखल केलेला आहे सगळ्या ठिकाणी आम्ही स्वतः भेट दिलेली आहे पोलीस निरीक्षकांनी पण भेट दिलेली आहे रात्रीच आणि तेव्हापासूनच आत्ती तपासाला सुरुवात करण्यात आलेली आहे मान्य पोलीस अधीक्षक मान्य अपर पोलीस अधीक्षक यांनी पण भेट दिलेली आहे आपण पोलीस स्टेशनची दोन पथकं आणि स्थानिक शाखेचे एक पथक अशी तीन पथक आरोपीच्या शोधात रवाना केलेली आहेत आणि आम्हाला विश्वास आहे आम्ही लवकरात लवकर याबाबत आरोपींना अटक गोळीबार करणारे किती लोक होते आणि गोळीबार करणारे दोनच लोक होते त्यांच्या माहितीप्रमाणे अज्ञात लोक आहेत अज्ञात लोक अज्ञात दोन जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांच्या तीन तीन व्यवस्थापन केलेले आहेत त्या सर्व मी तपास करत आहेत लवकरात लवकर आपण त्यातले आरोपी निष्पन्न करणार आहोत